काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काल जो मालवणमध्ये छत्रपती राजांचा जो पुतळा पडला, त्या पुतळा पडण्याच्या मागे कुठेतरी कट कारस्थान दिसते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्या या पुतळ्याच्या उद्घाटनाला आले होते, त्यावेळेस महामहिम राज्यपाल सुद्धा होते. कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं असं वाटते की तिथे तिथे पंतप्रधानाला त्या ज्या पद्धतीनं पुतळ्याचं निर्माण केलं ते निर्माण निकृष्ट दर्जाचं होतं आणि त्याच वेळेस तो पुतळा पडावा आणि त्याच्यात पंतप्रधान दबून मरावे अशी तर अधिकाऱ्यांची, अशी तर ठेकेदाराची कल्पना नव्हती. त्याच्यामुळे आज आम्ही इथे आंदोलन करत आहे. महाराष्ट्रामध्ये अशी कधीच घटना घडली नाही. जे पुतळे आज वर्षानुवर्ष ज्या डोंगराळ भागामध्ये जे किल्ले उभे आहेत, पुतळे उभे आहेत आणि आज तो आठ महिन्याच्या पूर्वीचा जो पुतळा आहे तो तो पडलेला आहे. तो पुतळा कदाचित पंतप्रधानाचा, महामहिम राज्यपालाचा कुठेतरी हत्या करण्याचा त्याच्या त्याच्या मागचा उद्देश असू शकते, म्हणून त्या पुतळ्याचे नटबोल्ट जंगीजलेले होते, म्हणून त्याचं निर्माण जे निकृष्ट दर्जाचं केलं, तर त्या निमित्ताने आम्ही आज जे जे संबंधित आहेत, जे महाराष्ट्र सरकारचे जे प्रमुख आहेत त्यांच्यावरही सुद्धा कारवाई व्हावी, त्यांनी ह्या घटनेला स्मरून त्यांनी आपला राजीनामा द्यावा, ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे.
जयंत पाटील साहब तुम संघर्ष करो,
खाली बसा, खाली बसा.
सुप्रियाताई सुळे तुम आगे बढ़ो, सुप्रियाताई सुळे तुम आगे बढ़ो, अनिल बाबू देशमुख साहब तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा,
प्रकाश भाऊ, हात वर करा, हात वर करा, फोटो दिसत नाही ना, उभे वाटते ना फक्त.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निकृष्ट काम करणारी सरकार मुर्दाबाद. पुतळ्यावर भ्रष्टाचार करणारी सरकार मुर्दाबाद. खानेवाली सरकार मुर्दाबाद. भ्रष्टाचारी महायुती सरकार मुर्दाबाद.
शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद. दलाली खाने वाली सरकार मुर्दाबाद. घुसखोर दर्जाचं काम करने वाली सरकार मुर्दाबाद. ठेकेदारातून पैसे खाने वाली सरकार मुर्दाबाद. पुतळा पाळने वाली सरकार मुर्दाबाद.
भ्रष्टाचारी सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद. भ्रष्टाचारी सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद. भ्रष्टाचारी महायुती सरकार निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
महाराष्ट्राच्या भ्रष्टाचारी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
भ्रष्टाचारी सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
शिंदे सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
शिंदे सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
देवेंद्र फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
भ्रष्टाचारी सरकार मुर्दाबाद.
राजे आम्हाला माफ करा.
राजे आम्हाला माफ करा.
पण बेईमान गद्दारांना साफ करा.
राजा आम्हाला माफ करा.
बेईमान गद्दारांना साफ करा.
राजा आम्हाला माफ करा.
बेईमान गद्दारांना साफ करा.
राजा आम्हाला माफ करा.
करना होगा,
करना होगा, करना होगा.
भ्रष्टाचारियों को अंदर करना होगा,
करना होगा, करना होगा.
भ्रष्टाचारियों पर कार्रवाई होनी चाहिए,
होनी चाहिए, होनी चाहिए.
दलालों के पुतले पुतले पे दलाली खाने वाले मुर्दाबाद.
कशाला घाई कशाला?
राजा उद्घाटनाची घाई कशाला?
घाई कशाला, घाई कशाला?
राजा उद्घाटनाची घाई कशाला?
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे रक्त रक्ताची लेक काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे रक्त रक्ताची लेक काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मवीर संभाजी महाराजांचा
जय हो. जय हो. जय हो.